नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं भोपळ्याचे धपाटे बनवणार आहे. ज्वारीच्या पिठापासून आणि गव्हाच्या आणि बेसन पिठापासून. तर चला बनवूया. तर इथं मी दहा बारा मिरच्या घेतला आहे हिरव्या, लसूण गड्डा दोन गड्डे सोलून घेतला आहे लसूण. तर इथं कोथिंबीर घेतला आहे बारीक चिरून आणि एक भोपळा घेतला आहे मोठा कवळा आहे ही. तर यावरची थोडी थोडी साल काढून घ्यायचं आहे. साल झाली आहे काढून, तर चाकूच्या साहाय्यानं दोन भाग करून घ्यायचं आहे. तर मी इथं किसणीनं किसून घेणार आहे, बारीक किसणी आहे ही, बारीक होलाची. तर मी सर्व भोप ही दोन्ही तुकडे भाग किसून घेणार आहे. अगदी कवळा आहे भोपळा, बिया वगैरे कवळ्याच आहेत आत. इथं सर्व किसून झालं आहे. मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक कप ज्वारीचं घेतलं आहे आणि अर्ध कप बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही बेसन पीठ नाही बी घातलं तर चालतंय, ज्वारी आणि गव्हाचे पण केलं तर चालतंय धपाटे. मी थोडं घातलं आहे बेसन पीठ. तर यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची मिक्सरला लावून घ्यायची आहे आणि लसूण पाकळ्या पण त्यातच टाकायच्या आहेत. तर बारीक झालं आहे. तर हे सर्व या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, लस हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट. आणि ओवा घेतला आहे, त्याला क्रश चोळून घ्यायचा आहे, म्हणजे छान वास येईल ओवाचा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जिरा पावडर घातला आहे मी एक चमचा. धने पावडर घातला आहे एक चमचा.
अर्धा चमचा हळदी पावडर घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे धपाट्याचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ बी नाही, असं करून घ्यायचं आहे. तर इथं मळून झालं आहे पीठ. तर एक सात आठ मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आपलं छान भिजेल. बघा इथं छान पीठ भिजलं आहे. तर याचा गोल उंडा करून घ्यायचा आहे पाण्याचा हात लावून आणि एक छान चौकोनी कापडावर हे थापटून घ्यायचं आहे. बोटाच्या साहाय्यानं थापटून घ्यायचं आहे. वरनं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. मध्ये एक होल पाडायचं आहे, म्हणजे धपाटे आपले छान भाजतील तेल टाकल्यानंतर. गॅसवरती तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी. मी फास्टच ठेवला होता. छान असं गरम झालं आहे तवा कडक एकदम. तर हे थापटलेले धपाटे टाकून घ्यायचं आहे. वरचं कापड काढून घ्यायचं आहे. याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला कसं लावताना तसं लावून घ्यायचं आहे हातानं. पलटून घ्यायचं आहे. तेल टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच भाजायचं आहे.
तर इथं मी धपाटे छान भाजलं आहे इथं धपाटं. आता मी सर्व धपाटे इथं करून घेणार आहे. एका ताटामध्ये ठेवलं आहे काढून. बघा इथं मी सर्व धपाटे थापटून घेतले आहेत. ही धपाटे एक सात आठ जणांचे पीठ घेतलं आहे, भरपूर पीठ घेतलं आहे, सात आठ जणाला होतोय भरपूर. तर मी इथं सर्व धपाटे करून भाजून घेणार आहे. खूप छान झाले आहे धपाटे आणि दह्यासोबत खावा. मी दह्यासोबत ठेवलं आहे धपाटे खायला. तर इथं खूप छान झाले आहे. असे तुम्ही करून बघा नक्कीच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एकदम मऊ झाले आहेत भोपळ्याचे धपाटे. तुम्ही पातळ पण करू शकता, मी थोडंसं दा जाड केलं आहे.